मी पूर्वीपासूनच म्हणजे ज्यावेळेस राजकारणात आलो हे हिंदुत्ववादा ह्या मुद्द्यावरच आलो आणि आतापर्यंत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील, स्वर्गीय आनंद दिघे साहेब असतील, यांच्याकडे पाहून हा वारसा आम्ही पुढं चालवत आलेलो आहे. मला राजकारण हा पिंड माझा नाही, माझा पिंड जो आहे तो माझी खरं तर हिंदुत्वाची लढाई आहे की मला सामान्य जनतेला ज्यावेळेस मी जनतेमध्ये जाऊन काम करतो त्यावेळेस सर्वात प्रथम माझ्या डोळ्यासमोर तो असतो तो माझा धर्म. धर्मासाठी आपण जनतेची सेवा करू, धर्मासाठी आपण लढू आणि धर्म जिवंत ठेवण्यासाठी आपण संपूर्ण जनतेमध्ये आपण प्रत्येक पायरीप्रमाणे आपण जाऊन काम करू, हे आपलं खरं तर माझा एक पिंड आहे. आणि त्यामुळं हे काम करत असताना आत्ता ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी माझ्यावर अन्याय करत आहे किंवा मी एकदम तळमळीने काम करतो आहे, गेले 20 वर्ष मी या भागामध्ये काम करतो आहे, नेतृत्व करतो आहे आणि भारतीय जनता पार्टी जर याची दखल घेत नाही आहे किंवा मला असं वाटत नाही की भारतीय जनता पार्टीने माझ्यावर अन्याय केला. खरं तर माझ्यावर हा जो अन्याय झाला आहे तो आपल्या खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमरावांना तापकीर. खरं तर फक्त लोकांची दहावे, मैती, लग्न, मुंज किंवा काय सांस्कृतिक कार्यक्रम यामध्ये जाणं आणि लोकांना फक्त भेटणं, गोड बोलणं म्हणजे राजकारण होत नाही मला असं वाटतं. आणि वारंवार मी अण्णांना या बाबतीत मी बोलत असायचो की अण्णा आपल्याला ग्राउंड लेवलला जाऊन लोकांची कामं झाली पाहिजेत, प्रश्न सुटले पाहिजेत, निधी आला पाहिजे. आणि हीच गोष्ट अण्णांना नेहमी खटकत असायची की मी म्हणजे.